महायुतीच्याच घटक पक्ष असलेल्या भाजपचे जे प्रभारी आहेत, लोकसभा प्रभारी विजयराज शिंदे, माजी आमदार बुलढाणा, यांनी लोकसभेत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दाखल करताना त्यांनी आरोप केलेत की भाजप म्हणजे शिंदे गटाचा हा जर गेम प्लॅन असेल तर आमचा हा प्लॅन गेम आहे असं.
बघा, शिंदेने जो अर्ज भरला, मुळात वंचितमधून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या डोक्यात हेच होतं की शिवसेना भाजप वेगळी झालेली आहे आणि लोकसभेचं तिकीट आपल्याला मिळेल, त्याच लालचेने त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला. नंबर एक विषय. दुसरा विषय, पंचवीस वर्ष त्यांनी शिवसेनेचं तिकीट घेतलं, त्या पंचवीस वर्षात त्याला भाजपच्या लोकांना तिकीट द्यावं, आपण इतके वेळेस भोगलं, एक संधी त्यांना द्यावी असं त्याला का वाटलं नाही? आणि त्या पंचवीस वर्षात त्यांनी जो भाजपा या ठिकाणी खतम केला, पायंदळी तोडवला, तेव्हा त्याला भाजपचा पुळका का आला नाही? आणि मला खात्री आहे की जो भाजपचे काय ज्या म म जे काही लोक त्यासोबत गेले, भाजपचे कार्यकर्ते हे तालमीतले कार्यकर्ते असतात, शिस्तप्रिय कार्यकर्ते असतात, ते असे कोणाच्या मागं फरफटत जाणार नाही. काही अंशी थोडंफार समर्थन असू शकतं, पण ज्या दिवशी आठ तारीख येईल त्यानंतर अशा कुठल्याही प्रकारचा कार्यकर्ता हा महायुतीला सोडून दुसरीकडे कुठे जाणार नाही. आणि अशा प्रकारे जर महाराष्ट्रभर महायुतीमध्ये जर आपसात वाद झाले तर मग काँग्रेसला प्रचार करायची गरज पडणार नाही, हे कार्यकर्ते ओळखून आहे. त्याच्यामुळे हा जो काही अर्ज भरायचा विषय आहे तो काही अर्ज टिकणार नाही. कितीही प्लॅ ब्लॅकमेलिंगचा विषय झाला तर आता ही जागा शिवसेना डिक्लेअर झालेली आहे. भाजप शिवसेनेचे नाकाडोळ्याचे सगळेच कार्यकर्ते पक्षासोबत आहेत. विजयराज शिंदेंनी कधीही प्रतापरावचं काम लोकसभेत केलेलं नाही. दोन हजार चारच्या निवडणुकीत अडसूळचं काम त्याने केलेलं नाही. कालपर्यंत तो उबाठाच्या नेत्यांच्या घराच्या खेट्या घालत होता की मला लोकसभेचं तिकीट द्या, मला पक्षात घ्या, आणि दोन दिवसात उबाठाचं तिकीट नाही मिळालं तर त्याला आता इकडे भाजपचा इकडे पक्षाचा त्याला पुळका आलेला आहे. म्हणून अशा सगळ्या घरात पाय ठेवणारा किंवा सगळ्या नेत्यांच्या पाय चाटणारा हा कधीच या ठिकाणी त्याला काय म्हणतो आपण ताकदीने ज जनतेसमोर येऊ शकत नाही. सगळ्यात पहिली महत्त्वाचा विषय की यांनी पंचवीस वर्षात हा पंधरा वर्ष आमदार आल्याचं एक काम दाखवा की याला लोक कोणत्या कोणत्या मताने भरोशावर याला मतदान करतील. त्याच्यामुळे जे काही भाजपचे कार्यकर्ते ते पक्षाचे कार्यकर्ते पक्षाचं काम करतील. यांनी कोणतीही भूमिका घेतली तर याच्यासोबत लोक जाणार नाही.
त्यांनी असाही आरोप केला आहे.